आली ग बाई आज गवर माहेराला, नव्या नवरीचा साज तिला घाला. आली ग बाई आज गवर माहेराला, नव्या नवरीचा साज तिला घाला.
आमची गौराई सजवा, शालू पैठणी नेसवा.
आमची गौराई सजवा, शालू पैठणी नेसवा.
हिरे माणकांचा हार गळा घालून बसवा.
हिरे माणकांचा हार गळा घालून बसवा. आमची गौराई आली ग बाई आज गवर माहेराला, नव्या नवरीचा साज तिला घाला. आली ग बाई आज गवर माहेराला, नव्या नवरीचा साज तिला.
घुमू दे, घुमू दे, रामा बाबा वाजू दे, घागर घुमू दे, घुमू दे, रामा बाबा वाजू दे. आला शंकरोबा शंकरोबा, गवर माझी नाचू दे. आला शंकरोबा शंकरोबा, गवर माझी नाचू दे. फुगड्या ग खेळू फुगड्या ग खेळू फुगड्या ग खेळू फुगड्या, फुगड्या ग खेळू फुगड्या ग खेळू फुगड्या ग खेळू फुगड्या, फुगड्या ग खेळू फुगड्या ग खेळू फुगड्या ग खेळू फुगड्या. बस फुगडी पाय लंगडी, पायाची माती गळून गेली. पळता पळता काटा रुतला, भाऊजी भाऊजी काटा काढा, भाऊजी आले रंगाला, घरात झाला धिंगाणा. भाऊजी आले रंगाला, घरात झाला धिंगाणा. आकाबाईचा कोंबडा डाळी खाली ढाकला, आकाबाईचा कोंबडा डाळी खाली ढाकला. पिंगाबाई पिंगा, पिंगाबाई पिंगा, पिंगाबाई पिंगा, पिंगाबाई पिंगा. तुझ्या पिंग्यानं मला बोलवली, रात गाजवली पोरी पिंगा. तुझ्या पिंग्यानं मला बोलवली, रात गाजवली पोरी पिंगा. माझा पिंगा घालितो धिंगा, पिंगा ग पिंगा. माझा पिंगा घालितो धिंगा, पिंगा ग पिंगा. ढगातून पडला मगा ग मगा ग, दोघींची फुगडी बघा ग बघा ग. समुद्राची वाळू चाललेले चालू, आम्ही दोघी मैत्रिणी गंजिफा खेळू. आपण दोघी मैत्रिणी गळा घालू मिठी, गळा घालू मिठी. लडकिणी जशी जशी खोबऱ्याची वाटी, खोबऱ्याची वाटी. होता प्लॅस्टिक कचरा त्यानं ग बाई अडवलं. खडकावरचं झुळझुळ पाणी कुणी ग बाई अडवलं. आला होता प्लॅस्टिक कचरा त्यानं ग बाई अडवलं. खडकावरचं झुळझुळ पाणी कुणी ग बाई सोडवलं. आले होते स्वच्छता प्रेमी त्यांनी ग बाई सोडवलं, त्यांनी ग बाई सोडवलं, त्यांनी ग बाई सोडवलं. चला आता सगळी कामं उरकेपर्यंत केसात फणी घालायची राहूनच गेली. स्वयंपाक झाला, पाणी आणून झालं, आता थोडा नट्टापट्टा करूया. आरसा फणी घालते मी वेणी, आरसा फणी घालते मी वेणी, वेणीत गजरा मोगऱ्याचा, नथनी नाकात बुगडी कानात गळ्यात हार बाई मोत्याचा. आरसा फणी घालते मी वेणी, आरसा फणी घालते मी वेणी. अगं सुनबाई, झाला का तुझा नट्टापट्टा करून? पहिली इकडे ये. आता आपण सासू सुनेचं भांडण पाहूया. अगं अगं सुनबाई, काय म्हणता सासूबाई? अगं अगं सुनबाई, काय म्हणता सासू? माझी पैठणी काय ग केलीस, काय ग केलीस? ड्रेस शिवायला रूपाकडे दिली, रूपाकडे दिली. अगं अगं सुनबाई, अगं अगं सुनबाई, काय म्हणता सासूबाई? चला ग आता आपण फुगड्या खेळू. फू बाई फू, फुगडी फू, हातातल्या फण्या गोडीचा गोडीचा, आम्ही दोघी मैत्रिणी जोडीच्या जोडीच्या. चहा बाई चहा, गवती चहा, वहिनी बाई आमची फुगडी पहा. फू बाई फू, फुगडी फू. तवा बाई तवा, निर्लेपचा तवा, निर्लेपचा तवा, नको रोटी मेकर हवा. चिरे बाई चिरे, विहिरींचे चिरे, आमची फुगडी गरगर फिरे, गरगर फिरे. फुगड्या खेळू दणादणा, रुपये मोजू खणा खणा. आईली मुरली नादे तल्लीन झाली, ऐकून ऐकून रुणू झुणू वाजती पैंजण, रुणू झुणू वाजती पैंजण. झुळू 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 वारा वाहे, पदराचे तिज भानन आहे, फुलुनी उभा मोहन पाहे, जाणून जाणून रुणू झुणू वाजती पैंजण, रुणू झुणू वाजती पैंजण, रुणू झुणू वाजती पैंजण.
खेळूया Manglagaur खेळूया, Manglagaur खेळूया, गौराईचा खेळ बाई आनंदात नाचू गाऊ, आनंदात खेळूया Manglagaur खेळूया ग Manglagaur खेळूया. फुगड्या आता खेळूया, फुगड्या आता खेळूया. आपण दोघी मैत्रिणी खेळ खेळू चला, खेळ खेळू चला, रंगून जाऊया फुगडी स्पर्धेला, फुगडी स्पर्धेला. गणपतीच्या खांद्यावर भरजरी शाल, भरजरी शाल, बस फुगडी घालते माझी पैठणी लाल, पैठणी लाल. गोल गोल विहिरीला उंच उंच चिरे, उंच उंच चिरे, आमची फुगडी गरगर फिरे, गरगर फिरे. नभात पडल्या मघा ग मघा ग, आमची फुगडी पहा ग पहा ग. अडवळ घुम पडवळ घुम, अडवळ घुम पडवळ घुम, पडवळीच्या वेलीवर पाय कसा देऊ, पाय कसा देऊ, कारल्याच्या वेलीवर पाय कसा देऊ, पाय कसा देऊ. अडवळ घुम पडवळ घुम, अडवळ घुम पडवळ घुम. काचकिरडा पाय मुरडा, काचकिरडा पाय मुरडा, पायावर चढला भांबुर्डा, किती ग बाई घाणेरडा. काचकिरडा पाय मुरडा, काचकिरडा पाय मुरडा. आळुंकी साळुंकी, आळुंकी साळुंकी, बाई साळुंकी, रामाची जानकी, पगड फू बाई पगड फू, पगड फू बाई पगड फू. हाती कुरकुली ग कुरकुली ग कुरकुली सोनी, हाती कुलकुली ग कुलकुली ग कुलकुली सोनियाची, गोरबाई नाचते सोनाराची, हे नाचते सोनाराची, हे नाचते सोनाराची. हाती कुलकुली ग कुलकुली ग कुलकुली सोनियाची, हाती कुलकुली ग कुलकुली ग कुलकुली सोनियाची. किस बाय किस, किस बाय किस, गाजर किस, किस बाय किस, काकडी किस. पौष्टिक अन्न खाऊया, प्रतिकारशक्ती वाढवूया. किस बाय किस, गाजर किस, किस बाय किस, काकडी किस, किस बाय किस, गाजर किस.
बाई खेळूया Manglagaur खेळूया, Manglagaur खेळूया, गौराईचा खेळ बाई आनंदात नाचू गाऊ Manglagaur खेळूया. पाणी दाटा ग पाणी दाटा ग पाणी दाटा, डोंगर माथा ग डोंगर माथा ग डोंगर माथा, पाणी दाटा ग पाणी दाटा ग पाणी दाटा. तो चकचक सोन्याचा करा कोणाच्या हाताचा, तो चकचक सोन्याचा करा कोणाच्या हाताचा, माझ्या हाताने घातला होता माझ्या लाडक्या गणाचा, माझ्या हाताने घातला होता माझ्या लाडक्या गणाचा.
अगं चला ग चला, फुगड्या खेळायला चला. हा हा चला.
घागर घुमू दे घुमू दे रामा बाबा वाजू दे,
घागर घुमू दे घुमू दे रामा बाबा वाजू दे.
आला शत्रुवा शत्रुवा गगन माझी नाचू दे,
आला शत्रुवा शत्रुवा गगन माझी नाचू दे.
सरसर गोविंदा येतो, माझ्या या बाई कीर्तनाचा या आमच्या वेड्या घालाया, एक वेणी मोकळी सोनियाची साखळी, फडो फडो रे सोनारा माणिक मोत्यांचा डोलारा, राधा खिडक्या, आम्ही दोघी बहिणी लाडक्या. अशी मी नाचू, तशी मी नाचू, या गावचा त्या गावचा, शिंपी नाही आला कोणी नाही मला, कशी मी नाचू.
सासूबाई बोलावतात सासूबाई बोलावतात खुर्ची का मिरची, खुर्ची का मिरची, मामांजी रागावतात, मामांजी रागावतात, खुर्ची का मिरची, खुर्ची का मिरची, हे बोलावतात, हे बोलावतात.
फरक फरक जाशील कैशी, जाशील कैशी, फरक फरक जाशील कैशी, जाशील कैशी, फरक फरक.
ए चला गं, चला, साळुंकी साळकी खेळूया बरं. ए चला. नाही, नाही. साळुंकी साळकी तुझी माझी पालखी, रामाची जानकी, पगडा फू बाई पगडा फू. साळुंकी साळकी तुझी माझी पालखी, रामाची जानकी, पगडा फू बाई पगडा फू. गेले होते राना विसरले कान्हा, पगडा फू बाई पगडा फू. गेले होते शेता विसरले कोयता, पगडा फू बाई पगडा फू. गेले होते विहिरी विसरले दोरी, पगडा फू बाई पगडा फू, पगडा फू बाई पगडा फू, पगडा फू बाई. आता लाट्या बाई लाट्या खेळूया. लाट्या बाई लाट्या, चंद्रानी लाट्या, मामांनी दिल्या मला सारंगी पेट्या. फू बाई फू, सहादारी फू, पिलाच्या झाडाखाली महादेवा तू. मासा सू सू, कितीच पानबाई की की, सागर मासा सू सू, आल्या ग बाई तुझरी, कापूस घ्या हो खिजूरी, कितीच पानबाई की की, सागर मासा सू.
दादाला बायको करेना, आकाबाईचा कोंबडा डाली खाली झाकला. आकाबाईचा कोंबडा डाली खाली झाकला. हळद लावून पिवळा केला, बाशिंग बांधून नवरा, आंबा पिकतो रस भरतो, कोकणचा राजा शिमा खेळतो. नाच ग घुमा नाचू मी कशी, नाच ग घुमा कशी मी नाचू, या गावचा त्या गावचा, माळे नाही आला वेणी नाही मला, नाचू मी कशी ग. नाच ग घुमा नाचू मी कशी, नाच ग घुमा नाच. पेंगा बाई पेंगा, पेंगा बाई पेंगा, पेंगा बाई पेंगा, तुझ्या पेंग्यानं मला बोलावलं, रात घालवली पोरी पेंगा ग पोरी पेंगा. सुप सुप सुपल्या सुप सुप सुपल्या सुपाऱ्या कागद, हे सुख कोणा ग नगरीचं, हे सुख फणसावळे नगरीचं, हे सुख फणसावळे नगरीचं.
चौथीच्या मैत्रिणी मैत्रिणीची फुगडी पहा, फुगडी पहा, पहा तर पहा, फुगडी पहा. कंबर फुगडीला जागा द्या, तुम्ही जागा द्या. कंबर फुगडी, कंबर फुगडी, कमरेची बाई कमरेची, कमरेला घातला वेढा, आपण खाऊ पेढा, उंदीर मांजर तांदूळ पेरा. आता तांदूळ चढूया. चढ फुगडी, चढू बाई चढू, तांदूळ चढू, चढू बाई चढू, तांदूळ चढू. एवढे तांदूळ कशाला कशाला, पतिदेव आले जेवायला जेवायला. दंड फुगडी. घालीन म्हणते पिंगोटा, मथुरेच्या बाजारात जाईन म्हणते लाल साडी घेईन म्हणते. हा गोटा हा गोटा गोटा हा गोटा, दोडका घेऊ किसाटा. किस बाई किस, दोडका किस, किस बाई किस, दोडका किस. दोडक्याची फोड लागते गोड, आणिक गोड बाई आणिक गोड, आणिक गोड बाई आणिक गोड. किस बाई किस, दोडका किस, दोडक्याला पाणी धाड धाड, माझी वेणी लांब लांब. किस बाई किस, दोडका किस, दोडका किस.
लाटा ग पाणी लाटा ग पाणी लाटा, डोंगर माथा ग डोंगर माथा ग डोंगर माथा, पाणी अडवा हो पाणी जिरवा हो पाणी जिरवा, झाडे लावा हो झाडे जगवा हो झाडे जगवा. घुमू दे घागर घुमू दे, खेळात जीवयो रमू दे, घुमू दे घागर घुमू दे, खेळात जीवयो रमू दे. कडनी घागर घुमतीया, मोत्यानी घागर झुमतीया, नाचू दे गवर नाचू दे, नाचात गवर दिसू दे, गडनी घागर घुमतीया, मोत्यानी घागर झुमतीया. दिंडा मोड ग पोरी, दिंड्याची लांब दोरी.
आपण साजरे करू शकत नाही, परंतु आपल्या या महिला भगिनींची व्यथा ज्या लाडक्या भावानी समजून घेतली, तो आपला सर्वांचा लाडका भाऊ म्हणजे महाराष्ट्र राज्याचे उद्योग व मराठी भाषा मंत्री, रत्नागिरी जिल्ह्याचे पालकमंत्री सन्माननीय नामदार उदयजी सामंत साहेब. जे काही इथे स्टेजवर आहोत आणि जो आम्ही परफॉर्मन्स करतोय तो केवळ तुमच्यामुळे आहे आणि हे व्यासपीठ आम्हाला तुम्ही मिळवून दिल्याबद्दल तुमचे खरंच मनापासून आम्ही आभार मानतो. स्वागत करावे.
प्रत्येक कार्यक्रमाला गेल्यानंतर खरं तर आम्ही बंधू आणि भगिनी असं म्हणतो, पण आज तुमची सगळ्यांची संख्या बघता पहिल्यांदा भगिनींचा उल्लेख करावा लागला आणि नंतर पुरुषांचा उल्लेख करावा लागला. आजचा हा कार्यक्रम फक्त आणि फक्त माझ्या महिला भगिनींसाठी आहे. ज्यावेळी मंगळागौरीच्या कार्यक्रमाचा मी आढावा घेतला, त्या जिल्ह्याच्या स्तरावर घेतला, महाराष्ट्राच्या स्तरावर घेतला, मला माझ्या सगळ्या महिला भगिनींबद्दल अभिमान आहे. भले जिल्हा परिषद गट निहाय आपण कार्यक्रम करत असू, पण 15,000 महिलांपर्यंत मंगळागौर पोहोचवणारा महाराष्ट्रातला पहिला कार्यक्रम माझ्या महिला भगिनी रत्नागिरीमध्ये साजरा करतात, त्याबद्दल मला खरंच तुमचं सगळ्यांचं कौतुक आहे. आम्ही एक योजना एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रामध्ये आणली आणि त्या योजनेचं नाव होतं मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. आज या महिला भगिनींच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी जाहीरपणानं सांगतो, त्या योजनेबद्दल कुणी किती गैरसमज जरी पसरवले, कितीही मंडळींनी सांगितले की भविष्यामध्ये ही योजना बंद होणार आहे, मी तुमचा भाऊ म्हणून सांगतो की कधीही योजना बंद होणार नाही. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही वर्षानुवर्ष चालू ठेवण्याचा निर्णय आमच्या सरकारनं घेतलेला आहे.
आला शंकरोबा शंकरोबा गवर माझी नाचू दे. आला शंकरोबा शंकरोबा गवर माझी नाचू दे. कसकिंडा पायगुडा कसकिंडा पायगुडा कसकिंडा पायगुडा कसकिंडा पायगुडा. चला आता लाट्या घ्या. लाट्या बाई लाट्या चंदनी लाट्या, लाट्या बाई लाट्या चंदनी लाट्या, मामाने केले मला सारंगी पेट्या, सारंगी पेट्या, मामाने केले
सारंगी पेट्या, सारंगी पेट्या, सारंगी पेट्या.
स्वर फार उंच आहे.